Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमचे सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर आज दीपावलीचा पहिला दिवस आहे, म्हणजे एकादशी आहे, गाईगोराची बारस असे आपण म्हणतो. आणि आमच्या घराची चालली आहे स्वच्छता, कारण ही माझी दसऱ्यामध्ये स्वच्छता राहिलेली. रोडला चिटकून घर असल्यामुळं धूळ हे भरपूर घरामध्ये येते आणि भिंतीवरही तेवढीच धूळ असते. आणि ज्या टाईल्स बाहेरच्या आहेत त्याच्यावर एवढी धूळ बसलेली असती. आणि वर्षातून एकदाच आपण साफसफाई करून घेतो. आणि माझी दसऱ्यामध्ये साफसफाई असती हे, पण ह्यावेळेस राहून गेल्यामुळं आता दीपावलीला तरी करून घ्यावी. आणि सोनू आहे त्याच्यामुळं दोघं मिळून आता स्वच्छता करायला लागलो, कारण उद्या परवा तर होणार नाही. कारण एकदा सणाला आणि फराळाला सुरुवात केली की आपल्या ह्या सगळ्या गोष्टी राहून जाणार आहेत. त्याच्यामुळं आज हे स्वच्छतेसाठी दिवस निवडलेला आहे. आणि कालच आम्ही लातूरहून आलेलो असल्यामुळं जास्त काय आम्हाला दिवस आवरायला भेटलेले नाहीत. म्हणलं चला आता आजच स्वच्छता करता येते. आणि राहिलेली कामही भरपूर आहेत आणि ते पण आजच मी करून घेणार आहे. आणि गच्चीच्या पायऱ्या हे सगळ्या पुसत आलेली आहे, कारण उद्यापासून आपल्याला यातलं काहीही होणार नाही. खालच्या फरशा पुसणं झालं तरी भरपूर आहे म्हणावं, कारण एकदा फराळाला सुरुवात केली की अजिबात अशा गोष्टींना वेळ भेटणार नाही.
आता सगळं आवरले, आंघोळ ती झालेली आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे, भांडे झालेले तर फक्त आता धुणं मशीनला लावायचे, त्याच्या अगोदर करून घेणार आहे देवपूजा. मला दोन मिनिटं अगोदर शांतपणे पाणी प्यावं. आणि आज एकादशी आहे आणि आजपासून दीपावली आपली सुरू झालेली आहे. सर्व मैत्रिणींना दीपावलीच्या खूप शुभेच्छा माझ्याकडून. सांगायचं तर आज एकादशी आहे आणि स्वयंपाक मी आंघोळीच्या अगोदर करून घेतला. आता माझी आंघोळ झालेली आहे आणि बाहेरचं सगळं मला धुवून काढायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं की अगोदर जर आंघोळ केली तर पूर्ण अंगावर ते पाणी निर्म्याचं हे सांडणार आहे, म्हणून अगोदर यांना पण टिफिन लवकर द्यायचा होता, कारण हे जवळपास साडेआठ नऊ वाजता तर लातूरला गेलेले आहेत, मग त्यांच्यासाठी टिफिन तयार करणार होते. मग नंतर माझ्या सोनूसाठी मग लगेच स्वयंपाक करून घेतलेला आहे. म्हणलं जाऊ द्या काय होतं एखाद्या वेळेस. आणि स्वयंपाक झालेला आहे, सोनूचं पण जेवण झाले, माझं एकटीचं जेवण राहिले. आता अगोदर देवपूजा ते करणार, नंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत दिवसभरामध्ये. आज आता निवांत पाणी पिते आणि देवपूजा करून घेते आणि राहिलेली कामं तुमच्याबरोबर शेअर करते. आणि लातूरवरून कालच आलो, मग आले आले अगोदर यांनी किराणा आणायला गेले, कारण दीपावलीचा किराणा राहिला होता आणायचा. तर घेऊन आले बऱ्याचशा वस्तू आता आपल्याला लागणार आहे दीपावलीसाठी. आणि आज एकादशी आहे आणि आजपासून फराळाला खरं तर सुरुवात असते, पण मी कालच आले असल्यामुळं बघू आज जर शक्य झालं तर एखादी तरी स्वीट आयटम करणार आहे मी आज. आता किराणा काढून घेणार आहे, डब्यामध्ये भरून घेणार आहे.
हे बघा, हे अशा गोष्टी पाहिल्या ना लहानपणीची आठवण येते, ज्या कोणी माझ्या एवढ्या असतील त्यांच्याबरोबर लक्षात येणार आहे. आणि दीपावली आली कसं मोती साबणची ॲडव्हर्टाईज यायची, आणि त्यावेळेस black and white T V असायची, पण एवढं भारी वाटायचं. आणि दीपावली जवळ आल्या की ह्या ॲडव्हर्टाईज सुरू व्हायच्या. आणि आता काय, आता कोणी एरवी पण साबण वापरते, त्याच्यामुळे एवढं महत्त्व राहिलं नाही. आणि त्याचबरोबर तर हे क्युअर परफ्यूम ऑइल आहे आणि हे सुद्धा आम्ही फक्त दीपावलीला आणायचो त्यावेळेला. आणि त्यावेळेला फक्त आम्ही एवढं मोठं नाव घेत बसायचं नाही, वासाचं तेल म्हणायचे सगळेजण त्यावेळेला. लिस्टमध्ये लिहिताना वासाचं तेल द्या दुकानामध्ये गेल्यानंतर म्हणायचे. पण आता हे एरवी पण सगळेजण वापरते, तेवढं कशाचंच महत्त्व राहिलं नाही जसं आमच्या लहानपणी असायचं ते. आणि हे बुकणं आणलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या आहेत, दीपावलीचे दिवे आणले. तर आता हे सगळं मी काढून घेणार आहे. चकल्यासाठी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि रेशनचे तांदूळ हे कसं चिकट नसतात, त्याच्यामुळे दरवेळेस चकलीच्या वेळेला मी रेशनचे तांदूळच वापरते. चकलीसाठी जे तांदूळ ते घेतलेले ते आता स्वच्छ चाळून घेतले आणि आता एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. त्याचबरोबर जे डाळी ते घेतल्यात त्या पण आता एकदा सगळ्या धुवून घेते आणि नंतर मग वाळत घालते फॅनखाली. धान्य आपण धुवून पण घेऊ शकतो आणि पुसून पण घेऊ शकतो, पण धान्य जर धुवून घेतलं ना थोडंसं हलकेपणा येत आहे आणि चकली ही खुसखुशीत होती. त्याच्यामुळे दरवर्षी मी चकली करायच्या अगोदर धान्य सगळे धुवून घेत असते, म्हणजे जे जे शक्य आहेत आपल्याला तर ते ते धान्य मग धुवून घ्यायचे आणि फॅनखाली वाळत घालायचे. अजिबात उन्हामध्ये ते वाळवायचे नाही, तर फॅनखाली त्याला चांगलं सुकू द्यायचं दोन तीन तास. नाही नाही बसवते ना थोड्या वेळ, फक्त बघायचं तेवढं बघायचं. संध्याकाळची सहा वाजले, वसुबारसची आता पूजा करून घेणार आहे. त्याच्यासाठी साडी घालून तयार आहे आणि सिंपल पूजा असते, जास्त काही तामझाम नसते या पूजेचा. तर आता पूजा करून घेते.
पूजेसाठी आता ताट रेडी केलेला आहे आणि छोटा चौरंग घेतला, कारण पूजा खूप छोटी असते. आणि आणि थोडेसे तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे पूजेसाठी. आणि माझ्या घरी छोटीशी अशी गाय आहे जी की आपल्या मंदिरामध्ये असते पूजेसाठी. मस्त गाय आहे आणि छोटंसं वासरू पण आहे. तर आता हे आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत तर त्या तांदळावरती गाय आणि वासरू ठेवते मी. आणि त्या साईडला थोडेसे आणखीन तांदूळ ठेवायचेत आपल्याला आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायचे सुपारी, कारण गणपतीपासून पूजेला सुरुवात असते, त्याच्यामुळे सुपारी ठेवलेली आहे. आता साईडला रांगोळी काढते आणि नंतर आपण गाईची पूजा करून घ्यायची आहे. आणि फराळाचं खूप थोडं करणार आहे, अजिबात जास्त करणार नाही, कारण नंतर कोण खात नाही, ते तसंच राहायला लागले. आणि लक्ष्मीच्या वेळेस पण तसंच झालेलं होतं की बरंच माझं नंतर करंजे हे उरल्या गेल्या आणि लेकरं कसं आता खाईना गेलेत पहिल्यासारखे. आणि तुळशीजवळ पण दोन दिवे लावणार आहे, दोन्ही गेटला दोन दोन दिवे लावून घेणार आहे आणि देवाजवळ पण दोन दिवे लावून घेणार आहे. असे सात आठ दिवे मी आज लावून घेणार आहे. दिवे ठेवून घेते अगोदर आणि दिव आणि दीपावलीची पूजा म्हणल्यानंतर अगोदर दिवेला ठेवून घेते आणि देवाजवळ देवाजवळ पण दोन दिवे ठेवून घेते. हे नंतर आता तुळशीजवळ आपण दिवा ठेवता येते, देवाचा पण दिवा अगोदर लावून घेते मी. आता आपल्याला आपल्याला सुपारीची पूजा करून घेणार आहे आणि नंतर गाईची आणि वासराची पूजा करून घ्यायची. तुमच्याकडे जर खरोखर गाय आणि वासरू असेल तर त्याची पूजा करायला तुम्हाला किती भारी वाटत असणार आहे. आता माझ्याकडे तर नाही, त्याच्यामुळे आहे त्या गाईची आपल्याला पूजा करून घ्यायची आणि आशीर्वाद मागून घ्यायचा. आणि अशा पद्धतीनं गाई गोरसची बारस आपली साजरी झालेली आहे.
मस्त गाईची आणि वासराची पूजा आपली करून झाली आणि सर्व ठिकाणी दिवे लावून झालेले. जास्त काय आज दिवे लावलेले नाही आणि नंतर तर आपल्याला भरपूर दिवे लावायचेच आहेत. म्हणलं आज पहिला दिवस आहे आणि पाच सात दिवे लावलेले आहेत. मस्त आकाशकंदील लावून झालेला आहे आणि आता करून घेणार आहे स्वयंपाक. तर आज मी व्हिडिओ इथं संपवते आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.